तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
कायगाव येथे स्मशानभूमीवर अतिक्रमण, एस डी एम, तहसीलदार आणि बी डी ओ यांचे फक्त कागदी घोडे नाचवणं चालू. महसूल मंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली. याविषयी सविस्तर असं आहे की मौजे कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील गट नंबर सातशे एकोणसाठमध्ये पत्राचे शेड ठोकून तसेच पक्के बांधकाम करून संबंधित गावातील काही मुजोर लोकांनी व त्यांना राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्यांनी अतिक्रमण केलं. ज्यावेळेस की श्रीखंड या परिवार यांना सात बारा व इतर हक्कांमध्ये स्मशानभूमीची नोंद असताना त्यामध्ये तेथे स्वतंत्र सैनिक यांचं थडगे असताना ग्रामपंचायतीने त्यांना तेथे पाण्याचा हौद आणि संरक्षण भिंत बांधून दिली असताना एवढं सगळं असतानाही येथील या मुजोर लोकांनी येथे अतिक्रमण केलं. या प्रकरणी सिनियर सिटीजन स्वतंत्र सैनिक यांचे चिरंजीव दत्तात्रय श्रीखंडे, त्र्यंबक श्रीखंडे हे स्वतः विभागीय आयुक्त, कलेक्टर, तहसीलदार, बी डी ओ यांच्याकडे वारंवार अर्ज फाटे देऊन आणि उपोषण करून थकले. आज अखेर त्यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण परिवारासह, संपूर्ण परिवार म्हणजे संपूर्ण श्रीखंडे परिवार यांचे जवळपास लोकसंख्या एक हजार आहे. लहान लेकरं, महिलांसहित हे संपूर्ण परिवार आत्मदहन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पंधरा ऑगस्टच्या अगोदर अतिक्रमण जर अधिकाऱ्यांनी हटवले नाही तर नक्कीच आत्मदहन करणार. याशिवाय याविषयी विद्रोही सागर संपादक यांनी एस डी एम साहेब यांना भेटलं असता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तहसीलदार व बी डी ओ यांना पत्र पाठवून अहवाल मागवला आणि अतिक्रमण काढण्याचं काम हे ग्रामपंचायतीचं आहे. त्यानंतर तहसीलदार यांना भेटलो, त्यांची त्यांनी असं म्हटलं की हा विषय बी डी ओच्या अखत्यारीत आहे, बी डी ओने हे अतिक्रमण हटवलं पाहिजे. आणि बी डी ओला भेटलो असता बी डी ओ म्हणतात की तहसीलदार यांनी आम्हाला हद्द कायम करून देण्यात यावी, आम्ही अतिक्रमण काढून देतो. तर अशा प्रकारे फक्त कागदी घोडे नाचवतात आणि टोलवा टोलवी ही देखील करतात आणि जबाबदारी स्वतः झटकत आहेत आणि ते त्यांची कोणीच कुणावर कारवाई करत नाही. आणि हे लोक जे आहेत तर या स्मशानभूमीच्या जागेसाठी भांडून भांडून शेवटी त्रस्त झालेत, म्हणून आता आत्मदहनाचा इशारा त्यांनी दिला. विद्रोही सागर न्यूज प्रतिनिधी सिल्लोड. पाहत रहा विद्रोही सागर न्यूज.
माझं नाव कांताबाई त्रिंबक श्रीखंडे.
थोडं मोठं बोला.
कांताबाई त्रिंबक श्रीखंडे.
सांगा, तुमच्या स्मशानभूमीचं काय आहे तुम्हाला?
आमच्या मशानभूमीचं असं आहे का हे मोक्यावर जागा असल्यामुळे हे स- कोणी असे दाबून ठेवली बा का हे कोण?
आश्रुबा श्रीखंडे कायगाव, अ, सर्व श्रीखंडे परिवार
सांगा, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं असं आहे की पंधरा ऑगस्टच्या अगोदर जर यांनी ना आम्हाला सरकारनं तहसीलदारांना न्याय दिला तर ठीक, नाही तर नाही तर आम्ही अ, सर्व श्रीखंडे परिवार, महिला, पुरुष, लहान मोठे सर्व तिथं येऊन पंधरा ऑगस्टच्या दिवशी आत्मदहन करणार, असा इशारा आम्ही तहसीलदार साहेबांना व कलेक्टर साहेब, विभागीय आयुक्त यांना दिलेला आहे.
दत्तात्रय केशवराव श्रीखंडे, स्वातंत्र्य सैनिक यांचा मी मुलगा आहे. आमचं या ही स्मशानभूमी आमची इसवी सन अठराशे अकरापासून आमच्या याच्यात आहे. आमची इतर अधिकारामध्ये त्याची नोंद आहे. पूर्वपार असलेली ही स्मशानभूमी आहे आणि या ठिकाणी आता आमच्या वडिलाचं, आमच्या पूर्वजांचं इथे स त्या समाधी स्थळ आहेत. त्याला आमच्या मराठी भाषेत त्याला कोणी थडगं म्हणतं. तर या ठिकाणी हे आमचं असून या ठिकाणी अंत्यविधी आम्ही पूर्वपार म्हणजे आमच्या पूर्वजापासून इथं आम्ही करत आलेलो आहे. तरी आम्हाला या ठिकाणी आता आता अशी परिस्थिती झाली की त्या ठिकाणी अंत्यविधी करायला सुद्धा जागा त्यांनी शिल्लक ठेवलेली नाही. रात्री बेरात्री येऊन या ठिकाणी त्यांनी पत्राचे शेड इथं टाकलेले आहेत. आम्हाला ग्रामपंचायतना सतरा अठरामध्ये एक संरक्षण भिंत, एक हौद सुद्धा बांधून दिलेला आहे. तरी आमचं म्हणजे आम्ही या बाबतीत शासन दरबारी म्हणजे ग्रामपंचायत पासून तर वरिष्ठ कार्यालय म्हणजे आयुक्तालयापर्यंत आम्ही कागद पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु या ठिकाणी आमच्याकडं कोणत्याही प्रकारची आमची हद्द कम कायम करून देत नाही, आम्हाला त्याचा अतिक्रमण काढून देत नाही, आम्हाला न्याय देत नाही. त्यासाठी आम्ही शेवटचा आता पंधरा ऑगस्टला इशारा दिलेला आहे की आमचा श्रीखंडे परिवार तहसील कार्यालयासमोर येऊन आत्मदहन करील, नसत जर न झाल्यास आत्मदहन करील असा आम्ही इशारा दिलेला आहे.
मी मी त्र्यंबक आसरुबा श्रीखंडे, राहणार कायगाव.
बाबा सांगा.
श्रीखंडे परिवाराचे स स्मशानभूमीत मी इथं थांबलेलो आहे आणि आमच्या श्रीखंडे परिवारात समाज म- स- स्मशानभूमीवर दोन आपलं एक स्वातंत्र्य सैनिक यांचे थडगे आहे व तसेच पूर्वजांचं एक थडगं आहे आणि प- तसेच आम्हाला इसवी ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांनी सव शासकीय निधीतून संरक्षण भिंत बांधून दिलेली आहे व तसेच पाण्याचा हौद सुद्धा अंत्यविधी झाल्यानंतर हातपाय धुण्यासाठी करून दिलेला आहे. आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायत, बी डी ओ, तहसीलदार, एस डी एम, कलेक्टर साहेब व विभागीय आयुक्त यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून त्यांनी आजपर्यंत कुठलीही कारवाई त्याची दखल घेतली नाही व आत आमचं जा आमच्या जागेवर ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ते एकाच घरातले चार पाच आहे व बाकीचे दोन आहे, यांना एकाच घरातले असून त्यांनी ते पाच सहा टपा टपऱ्या शेड बांधलेले आहे पत्राचे. हे काढण्यासाठी आम्ही वेळोवेळी तहसील कार्यालयासमोर त्यांना भेटून नवीन दिलेले, त्यांनी आजपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही.
तर तहसीलदारांना तुम्ही निवेदन दिलं, याच्या अगोदर तर काहीच कारवाई केली नाही त्यांनी अजून. बर, तहसीलदार एसडीएमला तुम्ही भेटले?
त्यांना आम्ही वेळोवेळी त्यांना एस डी एमला साहेब यांना भेटलो, तहसीलदाराला भेटलो, कलेक्टर साहेबाला अ, यांना उ- उपजिल्हाधिकारी साहेब यांना भेटलो.
हा हा बर, काय म्हटले?
त्यांनी ते म्हणे आ- ते ते म्हणले आम्हाला, त्यांनी तुमचं आता कारवाई आम्ही करू आणि त्यांनी क्लार्क यांना बोलावून ते आमचे जे कागदपत्र आहे त्यांना देऊन टाकले, तुमची कारवाई चालू होऊन जाईल म्हणे एवढे साहेब.
बर, तर इथं फक्त कागदी घोडे नाचवले जात आहेत. तर पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आपण पंच्याहत्तर शहात्तरावा स्वातंत्र्य दिन बनवत आहोत, तरी येथील समाजाला स्मशानभूमीसाठी भांडण भांडण करणं पडत आहे शासनासोबत, प्रशासनासोबत. ज्यावेळेस की शासनाचं धोरण असं आहे की गाव तेथे स्मशानभूमी, गाव तेथे स्मशानभूमी, गाव तेथे रोड, रस्ते, विकास. पण या सिल्लोड तालुक्यामध्ये सिल्लोड सोयगावचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय अब्दुल सत्तार हे मंत्री आहेत महाराष्ट्र शासनाचे आणि ते आता सध्या सध्याचे पालकमंत्री झालेले आहेत. तर त्यांच्या मतदारसंघामध्ये स्मशानभूमीच्या साठी हे संपूर्ण परिवाराला भांडण करणं पडत आहे, तरी अजूनपर्यंत न्याय मिळत नाहीये. यांचं भांडण हे शासनाकडे दोन हजार सतरा पासून चालू आहे. तर आपण यांना जाणून घेऊया, या महिला भगिनी यांच्याकडून त्यांचं म्हणणं काय आहे.
मी शकुंतलाबाई माधवराव श्रीखंडे.
सांगत आहे. बर,
हे खूप दिवसापासून चालू आहे सर स्मशानभूमीचं.
स्मशानभूमी तुमची आमच्या तुमच्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे.
हो, अतिक्रमण केलेलं आहे.
बर
आम्ही शेतकरी माणसं आहे साधारण. आता हे म, पुरुष मंडळी बरेच दिवसापासून जात्या येत्या, घरचे कामं धंदे आम्हाला पाहावं लागते.
बर, हा
म्हणजे को- कोण घ्यायची याची दखल? शासनानंच घ्यायची ना मग.
शासनाने घ्यायला पाहिजे. बरोबर, शासन आपलं मायबाप आहे, तर त्यांनीच आपली ह्याची दखल घेतली पाहिजे.
त्याच्यामध्ये शासन
त्यांना शेवटच्या घटकेचं तरी निस.
मग आता समजा आमच्या अं, हाही समजा.
नमस्कार, VIDROHI SAGAR NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे सिल्लोड येथील कायगाव, सिल्लोड तालुक्यातील कायगाव येथे आणि इथे श्रीखंडे परिवार जवळपास एक हजार लोकसंख्या श्रीखंडे परिवाराची आहे. त्यांना शासनाने अंतिम संस्कार करण्यासाठी माणसाचा शेवट हिंदू धर्मामध्ये ज्या पद्धतीने होतो तर त्या अंतिम संस्कार तिथे करावे लागतात, तर त्यासाठी त्यांनी शासनाने त्यांना एक स्मशानभूमीची जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याची नोंद इतर हक्कामध्ये सातबारामध्ये आहे. सातबाराचा गट नंबर आहे सातशे एकोणसाठ. तर या गटामध्ये इथील संबंधित काही व्यक्तींनी इथं हे अतिक्रमण केलेलं दिसत आहे, इथं शटर दिसत आहे संबंधित. तर इथली प्रशासन, ग्रामपंचायत असो, तलाठी असो, मंडळ अधिकारी असो, तहसीलदार असो, एस डी एम असो की कलेक्टर असो, यांना श्रीखंडे परिवाराला आतापर्यंत अजूनपर्यंत त्यांना न्याय मिळत नाहीये. तुम्ही बघत असाल इथं स्मशानभूमीमध्ये हे भारताचे स्वातंत्र्य सैनिक होते श्रीखंडे केशवराव गोविंदराव श्रीखंडे स्वातंत्र्य सैनिक.
पंधरा दोन एकोणीसशे तेरा पासून त्यांचा मृत्यू झाला चार सहा एक दोन हजार अठराला, तर तेव्हापासून यांचा इथं थडगा आहे. तर ही जमीन ज्या अर्थी इथं त्यांचा स्वातंत्र्य सैनिकांचा थडगा म्हणू शकतो आपण त्याला, तर ते आहे. तर ते आहे तर आपल्याला समजू शकतं की ही जमीन नक्कीच त्यांच्या स्मशानभूमीची आहे. आणि येथील श्रीखंडे परिवारांचं असं म्हणणं आहे की त्या पाठीमागे आम्हाला शासनाने ग्रामपंचायतने हौद बनवून दिलेला आहे, त्यानंतर संरक्षण भिंत पण बांधून दिलेली आहे. पण आजपर्यंत ते दोन हजार सतरा पासून शासनाकडे भांडण भांडण भांडत आहेत, निवेदन देऊन वेळोवेळी थकलेले आहेत, आमरण उपोषण केलेलं आहे. पण येणाऱ्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय कार्यालयासमोर हे संपूर्ण श्रीखंडे परिवार आत्मदान करणार, नक्कीच ते आत्मदान करणार आहे असं त्यांचं आज म्हणणं आलेलं आहे. तर आपण थोडं त्यांचं जाणून घेऊ त्यांचं म्हणणं काय आहे.
मौजे कायगाव येथील स्मशानभूमी गट नंबर सातशे एकोणसाठ मधील
हा
अतिक्रमण काढण्यासाठी बी डी ओ साहेब यांना या कार्यालयाकडून तीन वेळेस पत्रव्यवहार करून सुद्धा अद्यापर्यंत कार्यवाही केली नाही.
बर
याबाबत काही खुलासा सादर झालेला नाही.
बर
तरी आज रोजी पुन्हा पत्र देण्यात आलेले आहे. आत्मदानासाठी करू नये यासाठी सहकार्य करावे अशी त्यांना विनंती करण्यात येते.
पण तुम्ही या तीन वेळेस त्यांना आदेश दिले, एस डी एम साहेबांनी दिले, पण तुमच्या आदेशाचं पालन होत नाही, त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार कोणाला आहे?
त्यांच्या त्यांच्यावर कारवाई आम्ही करू शकतो आणि त्यांचे संबंधित अधिकारी
तुम्ही त्यांना त्यांच्या वरिष्ठांकडे त्यांचा अहवाल पाठवणार का तुम्ही?
पाठवणार. अद्यापर्यंत कारवाई न झाल्यास आम्ही त्यांचा अहवाल त्यांच्या वरिष्ठांना त्याची प्रत त्याची प्रत सुद्धा आम्ही त्यांच्या वरिष्ठांना पाठवतो.
बरं ठीक. तर मी बी डी ओ मी बी डी ओ नवीन आलेले बी डी ओ पगार साहेब यांना भेटलो, त्यांना म्हटलं तर ते म्हणतात की तहसील यांनी त्याचं मोजणी करून द्यावी.
मग भूमी अभिलेखला सुद्धा पत्र दिलेलं आहे आम्ही.
बरं.
जो भूमी अभिलेखवाल्यांनी मोजणी केलेली नाही, त्याची केलेली असं नाही एखाद्या वेळेस, पण आमच्याकडे अहवाल प्राप्त नाही त्याचा.
आणि बरं, तर ग्रामपंचायतला ग्रामपंचायतने तुमच्याकडे लेटर सादर केलं आहे की हे आमच्या अखत्यारीत नाही आहे विषय, तहसीलदार साहेबांकडे आहे.
बघून घेऊ ते काय आहे ते.
बरं. तर आता हे लोक जे आत्मदहन करणार आहे पंधरा तारखेच्या अगोदर त्यांना जर न्याय मिळाला नाही, त्यांच्या जमिनीचं अतिक्रमण जर हटलं नाही, आज आहे सात तारीख, आज आठच दिवस बाकी आहे, तर याच्या या या प्रकरणाशी जबाबदार कोण राहणार?
अहवाल. अच्छा, आम्ही आमच्या परीनं जे कारवाई करता येईल ती पूर्ण करतो.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्याविषयी.
हम्म.
ते एक हजार लोकसंख्या आहे त्यांची, महिला पुरुषांची.
नाही, आपण कारवाई करणार आहे आम्ही ते दोन चार दिवसामध्ये त्याची
पण मग हे प्रकरण जे आहे दोन हजार सतरापासून चालू आहे साहेब.
आहे. ते पाहिलं मी ते आता आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे.
हां बरं.
ते बी डी ओ साहेबाला बोलतो मी उद्या आणखीन कारवाई कोणी करायची म्हणून. अतिक्रमण काढून दे द्यायचं काम त्यांचं असतं ना.
एस डी एम साहेबांनी पंधरा सातला आपल्या आपल्याला एक पत्र दिलं होतं की आठ दिवसात अहवाल सादर करा.
आठ दिवस आठ दिवसात अहवाल सादर करा. तो आता हे एस डी एम साहेबाला पत्र दिलं ना पुन्हा.
बरं.